नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री संतसेना महाराज मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा संपन्न. श्री संतसेना महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, जयसिंगपूर येथे कैलासवासी उत्तमराव गंगधर यांच्या प्रेरणेने फाल्गुन शुक्ल तृतीया रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री संतसेना महाराज मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. सकाळी सव्वा सात वाजता महाभिषेक व पूजा संपन्न झाली. सकाळी ठीक दहा वाजता श्री सद्गुरू कृपा महिला भजनी मंडळ आणि श्री संतसेना महाराज भजनी मंडळ जयसिंगपूर यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. दुपारी बारा वाजता श्रींची महाआरती व सौ श्री सोमनाथ जाधव यांच्या शुभहस्ते करून पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर श्री रमेश सदाशिव गंगधर, श्री सुनील यादव, श्री प्रकाश गंगधर यांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्री संतसेना मंदिर नूतनीकरणासाठी विशेष देणगीदार श्री व सौ जयश्री दामोदर जाधव यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन संस्थेचे श्री गणपतराव गंगधर, श्री महादेव संकपाळ, श्री संतोष काशीद, आनंद क्षीरसागर, राहुल संकपाळ, विलास मर्दाने, महेश संकपाळ सर, रमेश गंगधर सर, पोपट साळुंखे, श्रीकांत संकपाळ, विजय गंगधर, उमेश सुरवसे, विकास साळुंखे, महेश तानाजी संकपाळ, बंडू माने, राहुल वने, रघुनाथ मुळे, सौ संगीता गंगधर, सौ माधुरी वने, श्रीमती सुधा काशीद यांनी केलं. अशी माहिती संस्थेचे सदस्य श्री संतोष अशोकराव काशीद यांनी दिली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.